सातारा तालुक्यातील विलासपूर येथे आरोग्य केंद्रात कालबाह्य औषधी गोळ्या दिल्या गेल्या असल्याचा आरोप आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष आतिश कांबळे यांनी केला आहे. या संदर्भात संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली असून सोमवारी याबाबत ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. तसेच या संदर्भात आपणाकडे सर्व पुरावे असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे.
मी आतिश आनंदा कांबळे, आझाद समाज पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष. काल एक घटना घडली विलासपूर गोडोली इथे. तिथे आयुष्यमान आरोग्य मंदिर आहे, आरोग्य केंद्र आहे, जे ZPचे जिल्हा आरोग्य अधिकारी DHO यांच्या हस्तांतरित येत आहे. व तिथं आज काल माझी मिसेस गेली, तिच्या पोटात दुखू लागले व तिथं तपासणी झाली, तिनं गोळ्या आणल्या. गोळ्या आणल्यानंतर तिनं खाल्ल्या. संध्याकाळी खाल्ल्यानंतर परत तिच्या पोटात जास्त दुखू लागले, म्हणून मी आज ही गोळी बघितली. गोळी बघितली तर मला त्याच्यावर डेट दिसली एक्सपायरची. तर एक्सपायरची डेट आहे जी तयार झालेली आहे नोव्हेंबर 2022ला आणि एक्सपायरची डेट आहे एप्रिल 2024. या ठिकाणी ती मला दिसली व त्यानंतर मी खुलासा मागण्यासाठी त्या विलासपूर आरोग्य केंद्रात गेलो व DHO यांना मी फोन केला, त्यांना संदर्भ मी सांगितला, त्यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही असं मला दिसून येत आहे. व आम्हाला असं वाटतं की या सातारा जिल्ह्यात गरिबांशी खेळलं जातंय, त्यांच्या जीवाशी खेळलं जातंय. या आरोग्य अधिकाऱ्यावर व त्या डॉक्टरवर यांच्यावर कारवाई करण्यात यावी, कडक कारवाई करण्यात यावी व ज्या गोळ्या त्यांनी आणलेल्या आहेत, म्हणजे खरेदी केलेल्या आहेत, त्या तपासणी करण्यात याव्या अशी मी आझाद समाज पार्टीतर्फे मागणी करतो व त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं ही माझी आझाद समाज पार्टीतर्फे मागणी आहे. आणि येत्या 8 दिवसात जर यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही तर मी हजारो नागरिक घेऊन मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. हे शासनाने लक्षात ठेवावं व याच्यावर कारवाई करण्यात यावी एवढंच माझी मागणी आहे. जय भीम, जय शिवराय.